कोणीकडनं आलाय नाही गाव माया का माया काय मग घेऊन एवढं लांबून आलाय काय करायला हा हेळवी ते पूर्ण हे सांगता आम्ही इकडे निमळकचे अजून तुमची नाही नाही म्हणजे आता ही कितवी पिढी आहे तुमची आमची आता बावीस तेवीस आहे बैलाला घेऊन गावात बांबोड बोलवडी आंधळीला आराम बिराम आहे का नाही बैलाला ना आता उतरले की परत जास्त त्याचं खाणं पिणं कापली आता वैर कुठं जिथं थांबल तिथं चिकार प्रत्येक अच्छा अच्छा त्याचं काय चालतंय चालतंय तुमची पुढची पिढी पण करणार का हे म्हणतो ना आपण त्याला म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीच किती वर्ष आधी अकराशे बावनच्या पुढचं अकराशे बावन पासून तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी अरे बापरे आणि मग 1100 पर्यंतच कुठली गाव आहेत का आपली काय की आता नागपूर नागदेव यांची बिजापूर थुरवीला यांची आहे हा यांची आता वादर भाऊ की जितक्या आता असडला म्हणा असूनला म्हणा अटकाला 1100 आता आमचे झालं की ते हजार वर्षाच्या ईसवीसन पूर्व सत्तावीस पिढी रेपाड आहे सत्तावीस पिढीचं चालू आता 1680 पासून जे इति 12वी का 13 पीढी यांची बाप रे बाप रे बंधून बघा म्हणजे अकराशेपासूनचा रेकॉर्ड या येळवी म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते सगळे आपली पिढी दहा बारा वर्ष किती सत्तावीस पिढ सत्तावीस पिढीची रेकॉर्ड यांच्याकडे आहे म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे धन्यवाद जय महाराष्ट्र